माजी नगरसेवक विनायक अहंकारी यांनी आपल्या मातोश्री कैलासवासी यमुनाबाई रंगराव अहंकारी यांच्या स्मरणार्थ नळदुर्ग येथे नीलम कलेक्शन समोर नागरिकांसाठी मोफत अम्मा पाणपोई सुरू केली आहे. शहरातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या पाणपोईचा शुभारंभ करण्यात आला. सध्या उन्हाची दाहकता वाढत असून बाहेरून शहरात येणाऱ्या नागरिकांना या पाणपोईचा फायदा होणार आहे. विनायक अहंकारी यांचे मोठे बंधू व आदर्श शिक्षक वसंतराव अहंकारी, माजी नगराध्यक्ष उदय जगदाळे व माजी नगरसेवक कमलाकर चव्हाण यांच्या हस्ते फीत कापून पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष नितीन कासार, माजी नगरसेवक संजय बताले, बसवराज धरणे, सुधीर हजारे, पत्रकार विलास येडगे, नवचैतन्य मंडळाचे अध्यक्ष मुकुंद नाईक, सेवानिवृत्त शिक्षक शिवाजीराव वऱ्हाडे, नेताजी महाबोले, उत्तम रामदासी, नीलम कलेक्शनचे मालक पटेल नखी, सुधीर पुराणिक, रिपाईचे शहराध्यक्ष मारुती खारवे, भाजप शहराध्यक्ष धीमाजी घुगे, शिवसेनेचे शहर प्रमुख संतोष पुदाले, भाजपचे माजी शहराध्यक्ष पद्माकर घोडके, शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास येडगे, पत्रकार तानाजी जाधव, विकास सोसायटीचे संचालक रघुनाथ नागणे, भाजपाचे युवा नेते सुशांत भूमकर, खुदावाडी सोसायटीचे चेअरमन अमोल नरवडे, सुधीर पुराणिक, अनिल कुलकर्णी, भोई समाजाचे अध्यक्ष सुनील उकंडे, उद्योजक प्रभाकर घोडके, नाभिक समाजाचे राजेंद्र महाबोले, संजय जाधव, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, बलदेव सिंग ठाकूर, मारुती घोडके, हालिम पटेल, बंडप्पा कसेकर, नवल जाधव, विनोद जाधव, सचिन भूमकर, उमेश जाधव, उमेश नाईक, अजय देशपांडे, ज्ञानेश्वर केसकर, संतोष नाईक, सदानंद नाईक, सौरभ रामदासी, राम हांडगे, नरेंद्र यादगिरे, संदीप वैद्य, अजित भूमकर, मनोज कुलकर्णी, विलास पाटील, नंदकुमार पोद्दार, राजशेखर भोसगे, पंचशील कांबळे, गुलाब येडगे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आणि या पाणीपोईच्या उद्घाटनाचा फक्त निमित्त आहे. या निमित्तानं नळदुर्गमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये आपण वर्षाला पाणीपोई सुरू करतो. या वर्षीपासून आता इथून निरंतर ही उन्हाळ्यामध्ये अम्माच्या नावानं ही जी सेवा सुरू केलेली आहे ही फक्त सेवा आहे आणि या सेवेच्या माध्यमातून लोकांची तहान भागवण्याचं एकमेव उद्देश या पाणीपोईचा या ठिकाणी आहे. माझे वरिष्ठ बंधू, आमचे वडील समान सन्माननीय वसंतराव अहंकारी गुरुजी, या नगरीचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय उदयभाऊ जगदाळे साहेब, सन्माननीय माजी नगरसेवक कमलाकरजी चव्हाण साहेब, माजी नगरसेवक बसवराजजी धरणे साहेब, या सर्व मान्यवरांना आणि आमचे म्हणजे ज्यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय आमचे पटेल काका, की त्यांनी सांगितलं मी कार्यक्रम दुसरीकडे ठेवलं होतं, पण त्यांनी म्हटलं माझं दुकान दोन घंटे बंद का होईना पण कार्यक्रम दुकानासमोरच घ्यायचा. आमचे पटेल काका या सर्वांचं या ठिकाणी या ठिकाणी सुरुवातीला आलेल्या सर्वांचं स्वागत करतो आणि बाबांना विनंती करतो त्यांनी या ठिकाणी वरची फीत कापून.